बोला दादा, स्वागत आहे तुमचं. छान आहे, तुम्ही सांगा. आणि मराठीत बोला, कारण मला इंग्लिश येत नाही. मी नांदेडहून बोलते. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद ज्याने केलं त्याचं. कपिल दादा आले आहे, स्वागत आहे. कपिल दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसे आहेत कपिल दादा? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला. आणि तुम्हाला सुद्धा शुभ शुभ दुपार कपिल दादा.
आणि जेवण झालं का तुमचं कपिल दादा? जेवण झालं का? हो हो, जेवण केलं आहे मी कपिल दादा. बोला लखन दादा हाय. आणि तुमचं झालं का कपिल दादा? दोन नंतर जेवणार आहे हो का? हाय, कुठून बोलत आहे? मी एलक्यून बोलत आहे दादा, लखन दादा. दादा नका बोलू, मी लहान आहे. हो का? बरं बरं. जेवण झालं का बरं? हो हो नितीन, जेवण झालं आहे. तुमचं झालं का नक्कीच सांगा. आणि कसे आहे तुम्ही? आणि कपिल दादा, विठ्ठल नामाची शाळा भरली हो का? तुमचं झालं जेवण? हो हो, जेवण केलं मी किती वेळचं. आणि नाही अजून वेळ आहे हो का? का बरं वेळ नितीन? खूप टाईम झाला ना तुम्हाला आता, एक वाजून अकरा मिनटं होतोय ना. ताई आज जेवण काय होतं? आज पनीरची भाजी केली कपिल दादा आणि चपात्या केल्या आता.
होय, रविवार सर्व उशिराने उठले, त्यामुळे जेवणास वेळ लागत आहे. बरं, हो का? बरं बरं, काय हरकत नाही. आणि नमस्कार शेतकरी दादा, मनोज इंगळे दादा, स्वागत आहे तुमचं. बोला, कसे आहेत? आणि आमच्याकडे आज पुरी, बासुंदी, छोले भाजी, मसाले भात, दाल तडका. हो का? बापरे, छान आहे ना मग एकदम. कपिल दादा म्हणतात मनोज भाऊ नमस्कार. आणि विकास दादा आले आहेत. हाय ताई, नमस्कार. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि जेवण झालं का? हो, जेवण केलं आहे मी किती वेळचं. आणि ताई लाईक डन, धन्यवाद विकास दादा लाईक केल्याबद्दल. विलास भाऊ नमस्कार म्हणतात कपिल दादा. आणि कपिल दादा नमस्कार म्हणतात विकास दादा. आणि कपिल दादा नमस्कार म्हणतात मनोज दादा. आणि शिवम दादा आले आहेत, चार नंबर लाईक केला आहे. नाही झालं हो का? जेवण नाही झालं म्हणजे त्याच्यात एक ॲड केली का तुम्ही? जेवण नाही झालं. गुड नाईट ताई. Okay okay. आणि तुम्ही आले, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आणि गुड नाईट तुम्हाला सुद्धा. यावर्षी देवीची जत्रा आहे बरं, जानेवारी महिन्यात नक्की या बरं. हो का नितीन? बरं बरं, नक्की होता. आणि तुमचं जेवण झालं का मनोज दादा? नक्कीच सांगा. विकास दादा जेवण केलं का तुम्ही सांगा. जेवणच करत आहे हो का? बरं बरं, करा मग. कपिल दादा म्हणतात कोल्हापूरमध्ये या शारदीय नवरात्री उत्सव महालक्ष्मी दर्शनाला. मी तिथे दहा दिवस सेवेकरी असतो. हो का कपिल दादा? छान आहे ना, एकदम भारी.
अथर्व म्हणतो हॅलो जी, बोला, स्वागत आहे. आणि जय जिजाऊ ताई मालेगावकर, किशन दादा जय जिजाऊ आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कशा आहेत किशन दादा? आणि जेवण केले का नक्की सांगा आणि काय चालले शेतामध्ये हेही सांगा. गेले का गायब झाले सगळे? हो का? बरं बरं. हाय, बोला, स्वागत आहे दादा तुमचं. स्वागत आहे गौतम दादा, बोला कसे आहेत? नमस्कार ताई. हो का? बोला, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झोप लागत आहे ताई. हो का? झोपा मग, करा आराम. काय चाललंय? जेवण झालं का? हो, जेवण झालंय, किती वेळ झाले. तुमचं झालं का जेवण? जाधव दादा स्वागत आहे तुमचं, बोला कसे आहेत?
हो, माझं झालं. हो का? हाय ताई, बोला ना, स्वागत आहे तुमचं.
अरे.